मानिनी आणि विक्रमची अॅनिव्हर्सरी सेलिब्रेट झाल्यानंतर पार्थ आणि काव्या त्यांच्या बेडरूममध्ये झोपायला आलेले असतात. त्यावेळेला काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ, आई बाबा किती खुश होते ना, खरंच त्यांच्या चेहऱ्यावरचा तो आनंद बघून मला खरंच खूप भारी वाटतंय, मी सांगू शकत नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो आई बाबा खरंच खूप खुश होते. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, खरं सांगू का, आज मी खरंच खूप खुश आहे. तेव्हा पार्थ बोलतो, मी सुद्धा. आणि काव्या एक कॉम्प्लिमेंट दिली तर चालेल का मित्र या नात्याने? तेव्हा लगेच काव्या बोलते, मित्र या नात्याने देणार असाल तर द्या. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, हो हो मित्र या नात्यानेच देतोय. खरं सांगायचं तर काव्या तुम्ही खूपच छान दिसत होतात. हे ऐकताच काव्या म्हणते, thank you. त्यावेळेला पार्थ म्हणतो, माझी नजरच तुमच्यावरून हटत नव्हती, असं वाटत होतं की तुमच्याकडेच बघत राहावं. तेव्हा मात्र काव्या पार्थच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करते आणि तिथून जात असते. तेवढ्यात मात्र पार्थ काव्याचा पदर धरतो आणि काव्याला जोरात ओढतो. तेव्हा काव्या पार्थच्या मिठीत येते. काव्या म्हणते, देशमुख हे काय करताय तुम्ही? देशमुख तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, का कुणास ठाऊक काव्या, पण मला तुमच्यापासून लांब राहावंसं नाही वाटत. आपण आपल्या एक नात्याला चान्स देऊया ना. तेव्हा लगेच काव्या बोलते, देशमुख काय चाललंय तुमचं, भानावरती या. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, खरं सांगू का, मला तुमच्यामध्ये हरवून जायचं आहे. पार्थ काव्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असतो, तिची केस बाजूला घेत असतो. त्यावेळेला काव्या म्हणत असते, पार्थ देशमुख देशमुख सोडा ना, काय करताय? पण काव्या सुद्धा पार्थच्या सहवासात हरवून जात असते. पार्थ काव्याच्या चेहऱ्यावरची पप्पी घेतो आणि म्हणतो, काव्या मला तुमच्यासोबत राहायचं आहे, मला तुमच्यासोबत आयुष्य घालवायचं आहे काव्या, काव्या प्लीज माझ्यापासून लांब जाऊ नका ना. तेव्हा मात्र काव्या बोलते, पार्थ काय करताय तुम्ही, सोडा ना. पण पार्थ मात्र तिला सोडतच नसतो. तेवढ्यात मात्र काव्याने पार्थला जोरात ढकलून दिलेलं असतं. त्यावेळेला लगेच काव्या मोठ्याने बोलते, देशमुख काय करत होता तुम्ही? तेव्हा पार्थ बोलतो, सॉरी सॉरी, मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, सॉरी, मी तुमच्यामध्ये हरवून गेलो, मला खरंच माफ करा. तेव्हा लगेच मोठ्यानी काव्या बोलते, हरवून गेलात? अहो तुम्ही तुमची मर्यादा सोडलीत, तुम्ही काय केलं तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? मी तुमच्यावरती विश्वास ठेवला आणि तुम्ही मात्र माझ्या माझ्याशी असं वागलात, मी कधीच विसरणार नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, प्लीज प्लीज काव्या मला समजून घ्या.
काव्या मी काय करू? मी तुम्हाला स्वतः मन मनापासून बायको मानलंय. मला तुमच्या सहवासात राहायचं आहे. काव्या, तुम्ही जर का माझ्यापासून लांब गेलात तर मी तुमच्यापासून राहू शकत नाही. तेव्हा मात्र काव्या बोलते, देशमुख प्लीज भानावर या. तुम्ही काय करत होता तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? संसार करायचा आहे ना माझ्यासोबत, अशी तुमची इच्छा आहे ना? मग मला पडू देत ना तुमच्या प्रेमात. तुम्ही का पडताय? तुम्ही तर पडलाच आहात, पण मला संधी द्याल की नाही? मला सुद्धा वाटू देत ना की तुमच्यावरती माझं प्रेम आहे. मी स्वतः सांगते, मला जर का तसं वाटलं ना देशमुख, तर मग मी तुम्हाला सोडून जाणार नाही. मी तुमच्या सोबत राहीन, तुमच्या सोबत संसार करेन, आयुष्यभर तुमच्या सोबत राहीन. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, पण तुम्ही तर तसं प्रेमात पडतच नाही आहात, तुम्ही तर माझा स्वीकारच करत नाही आहात, मी तरी काय करू? तुम्हीच सांगा ना मी काय करू काव्या? तेव्हा लगेच काव्या बोलते, बस झालं देशमुख, तुम्हाला कळत नाहीये तुम्ही कसं वागलात ते. तेव्हा पार्थ बोलतोय, कळतंय मला, कळतंय मला, सगळं काही समजतंय, मी तुमच्या प्रेमात आहे, पण तुम्ही मात्र मला तुमच्या प्रेमात पडूच देत नाही आहात. किती मी सहन करू सांगा ना काव्या, किती सहन करू? तेव्हा काव्या बोलते, देशमुख बस, अहो काय चाललंय तुमचं? देशमुख तुम्हाला जर का असंच वाटत असेल तर मी तुमच्या तुमचं हे घर सोडून जाते, मला नाही राहायचं सहा महिने. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, चुकलं चुकलं माझं, मी तुमच्या असं जवळ यायला नको होतं, यापुढे मी माझ्या मर्यादा बाळगीन, पण प्लीज तुम्ही जाऊ नका. मला मला तुम्हाला एकच सांगायचंय काव्या, तुम्ही माझ्या प्रेमात तर पडा, तुम्ही मला तशी एक संधी तरी द्या. काव्या बघा ना, मी खरोखर तुमचा योग्यतेचा नाहीये का? मी जर का खरोखर तुमच्या योग्यतेचा नसेल तर मात्र तुम्ही असं काही बोलूच शकता, पण प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेव्हा मात्र काव्या खूपच चिडलेली असते. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या मी तुम्हाला समजूनच घेतोय, पण तुम्ही सुद्धा जर का मला समजून घेतलं तर मला खूप बरं वाटेल. तेव्हा काव्या बोलते, ठीक आहे पार्थ, तुमची हीच इच्छा आहे ना की मी तुमच्या प्रेमात पडलेली पाहिजे, मग मला संधी द्या, प्रेमात पडेन असं वागा, खरंच मी तुमच्या प्रेमात पडेन का कुणास ठाऊक, प्रेम कदाचित तुमच्यावरती करू सुद्धा शकेल. हे ऐकताच लगेच पार्थ बोलतो, काव्या माझी तर हीच इच्छा आहे की तुम्ही माझ्या प्रेमात पडावं, बाकी मला काही नको. हे सर्व नंदिनी बाहेर उभं राहून ऐकत असते. पार्थ बाहेर आलेला असतो, त्यावेळेला नंदिनी पार्थला बोलते, पार्थ अशी खाली मान का घालताय माझ्यासमोर? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, नंदिनी तुम्ही सर्व ऐकलत ना? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, पार्थ एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही काही चुकीचं वागला नाहीत, चुकीचं वागते ती, ती तिला समजेल ते, पण तुम्ही स्वतःला असं खचून देऊ नका, मी आहे ना तुमच्यासोबत, आपण दोघांनी मिळून त्यांना तिला तिच्या प्रेमाची जाणीव करून देऊ. तेव्हा मात्र पार्थ बोलतो, म्हणजे नंदिनी माझं काही चुकलं नाही असं तुम्हाला वाटतं ना?
तेव्हा नंदिनी बोलते, अजिबात नाही, काव्याला मुळात अक्कलच नाहीये, तिला समजतच नाही ती काय काय गमवते ती. त्यावेळेला पार्थ बोलतो, नंदिनी खरं सांगू का, काव्याच्या बाबतीत कोणताही चुकीचा निर्णय घ्यायचा नाही आहे मला. मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतं, ते म्हणजे काव्या चुकीचं वागतायत आणि मला खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. काव्यावरती मी मनापासून प्रेम करतोय. त्यावेळेला नंदिनी बोलते, पार्थ मला सांगायची गरज नाही, माझा विश्वास आहे तुमच्यावरती. माझ्या बहिणीला तुमच्याशिवाय कोणीही सुखात ठेवू शकत नाही. अहो तिला कळतच नाही तुमचं किती प्रेम आहे तिच्यावरती. खरं सांगू का पार्थ, एवढं जर का जीवाने सुद्धा माझ्यावरती प्रेम केलं असतं ना तर मी स्वतःला नशीबवान मानलं असतं, पण नाही, माझ्या नशिबातच नाही आहे ते. तेव्हा पार्थ बोलतो, नंदिनी नका काळजी करू, अहो आपलं उलटच आहे, मी तर न जीवा काव्यावरती प्रेम करतो आणि तुम्ही जीवावरती, पण काव्या कुठे करतायत माझ्यावरती, तसंच तुमचं आहे. तुम्ही नका काळजी करू, एक ना एक दिवस त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव होईल आणि ते आपल्या जोडीदाराला म्हणून आपल्यालाच बघतील. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, असं जर का झालं तर बरंच होईल, मी अशा गोष्टींची वाटच बघत आहे. मला खरंच खूपच काळजी वाटते, कधी या सर्व गोष्टी होतील असं मला वाटतंय, पण या सर्व गोष्टी लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, नाहीतर खूपच भयानक प्र परिस्थिती उद्भवेल आणि त्या परिस्थितीला सामोरं जाताना आपले नाकीनऊ येतील. तेव्हा मात्र त्यांना खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नंदिनी आणि पार्थ स्वतःच्या प्रेमाला मिळवू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.